बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur.
Modi सरकारच्या योजनांमुळे शेतकऱ्यांचा विकास. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूर येथे पंतप्रधान किसान सन्मान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचे वाटप कार्यक्रम पार पडला. यावेळी आमदार जितेश अंतापूरकर यांनी शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारच्या योजना कशा फायदेशीर ठरत आहेत यावर प्रकाश टाकला. या योजनेअंतर्गत देगलूर तालुक्यातील चोवीस हजार आठशे चार आणि बिलोली तालुक्यातील एकवीस हजार सहाशे नव्वद शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळाली. आमदार अंतापूरकर म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीमुळे देशातील शेतकऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा होत आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना वेळेवर आर्थिक मदत मिळत असल्याने शेती संबंधित कामे सोपी झाली आहेत. शेतकरी आत्मनिर्भर व्हावेत यासाठी केंद्र सरकार विविध योजना राबवत आहे. पंतप्रधान किसान सन्मान योजना ही त्यातील सर्वात प्रभावी योजना ठरत असून तिचा थेट फायदा शेतकऱ्यांना मिळतो. शेतीच्या विविध कामांसाठी ही मदत उपयुक्त ठरते, असे आमदार अंतापूरकर यांनी सांगितले. या कार्यक्रमाला उपविभागीय कृषी अधिकारी विठ्ठल गीते, कृषी अधिकारी नारनाळीकर तसेच सर्व कृषी सहाय्यक, लोकप्रतिनिधी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भविष्यात अशा योजनांचा लाभ अधिकाधिक शेतकऱ्यांना मिळावा अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. तुम्हाला काय वाटते, सरकारच्या या योजनांबद्दल तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
कृषी विभागीय कार्यालय या ठिकाणी आज किसान सन्मान समारोह कार्यक्रम, किसान सन्मान निधीचा एकोणीसावा हप्ता याचं वितरण भागलपूर बिहार या ठिकाणाहून देशाचे यशस्वी लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या शुभ हस्ते, मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. आणि आज सबंध देशभर राज्यभर एक तमाम शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची ही बाब आहे. या प्रसंगी आपल्या या देगलूर येथे होत असलेल्या कार्यक्रमाच्या निमित्त या ठिकाणी उपस्थित उपविभागीय उपविभागीय कृषी अधिकारी विठ्ठलजी गीते सर, प्रशांतजी पाटील, ताराकांतजी पाटील, भावनाताई दाशेटवार, तसं आमचे नुकतेच आलेले प्रशांतजी पाटील, मुकेश केडकर, आमचे हान हानेगावे आमच्या भगिनी, आपल्या जसं आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भाषण जर चालू झालं तर मला थांबावं लागेल, आपण ते भाषण ऐकणं महत्त्वाचं आहे. तत्पूर्वी मी माझे मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो ते म्हणजे निश्चितपणे आत्तापर्यंत मला जसं आत्ता कृषी अधिकारी साहेबांनी त्यांच्या मनोगतात त्यांनी सांगितलं की अनेक या योजनेसंदर्भात अनेक जणांचे पैसे थांबल्याच्या तक्रारी आतापर्यंत आपल्याला प्राप्त झालेल्या होत्या, परंतु त्यातनंही वाट काढत आज जवळपास माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये एकूण देगलूर आणि बिलोली तालुका मिळून छप्पन हजार चारशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना ह्या आजच्या एकोणीस एकोणीसाव्या हप्त्याचा लाभ मिळत ही माझ्यासाठी आनंदाची बाब आहे. त्यात देगलूरसाठी चोवीस हजार आठशे चार आणि बिलोलीसाठी एकवीस हजार सहाशे नव्वद अशा शेतकऱ्यांना एकोणीसाव्या हप्त्याचा ह्या ठिकाणी लाभ मिळत आहे. ही सर्वात आनंदाची बाब आहे. विद्यमान सरकार केंद्रातलं राज्यातलं हे शेतकऱ्यांसाठी अतिशय सकारात्मक आहे. शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे यासाठी नेहमी सकारात्मक आणि ठोस पावलं हे सरकार नेहमीच घेत राहिलं. तर माझी तमाम शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण टाळ्याच्या गजरात आपण या सरकारचं आपण या ठिकाणी कौतुक करावं की अशा प्रकारे शेतकऱ्यांना बोलवून त्यांचा मान सन्मान करणं हे स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब उपस्थित एका कार्यक्रमात राहून सबंध देशभर ऑनलाईनच्या द्वारे हा हप्ता प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या वैयक्तिक खात्यात ह्या ठिकाणी पडला जाणार आहे. आणि आपल्या सर्वांसाठी एक आमूलाग्र पाऊल या विद्यमान सरकारने घेतले, त्यांचं खरंच मनापासून या ठिकाणी मला विधानसभेच्या या सदस्य नात्याने मला कौतुक करावं असं वाटतं. नरेंद्र मोदी साहेबांनी आतापर्यंत शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी त्यांना विविध योजना त्यांच्यासाठी आज माझ्या मते सुरू केलेल्या आहेत. त्यामध्ये पंतप्रधान किसान सन्मान निधी, पंतप्रधान किसान मानधन योजना, राष्ट्रीय फलोत्पादन अभियान, पंतप्रधान कृषी सिंचन योजना, महाराष्ट्र राज्य कृषी यांत्रिकरण कार्यक्रम, म्हणजे अशा प्रकारच्या अनेक प्रोग्राममधून शेतकरी शेतकऱ्यांना.
आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये शेतकऱ्यांसाठी एक विशेष मोहीमचा या ठिकाणी उपक्रम राबविण्यात आला आणि आज आपण पाहू शकता संपूर्ण कृषी विभागाचे या ठिकाणी संपूर्ण अधिकारी एस डी ओ साहेबांसहित उपस्थित आहेत आणि आज आत्ताच या ठिकाणी देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि ते संपूर्ण प्रक्रिया या ठिकाणी शेतकऱ्यांसहित पार पडलेली आहे. आज आमच्यासोबत एस डी ओ साहेब आहेत. सर, ही जी प्रक्रिया पार पडली आहे याच्यामध्ये कशा पद्धतीने नियम अटी आहेत आणि कशा पद्धतीने शेतकऱ्यांना ते पूर्तता करावं लागेल?
प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही योजना दोन हजार एकोणीसपासून राबवण्यात येत आहे. तर या योजनेमध्ये एका कुटुंबातील फक्त एक शेतकरी लाभार्थी पात्र आहे. ज्या शेतकऱ्यांची नावे पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पूर्वी जर जमीन नावावर असेल तर तो शेतकरी या योजनेसाठी पात्र आहे.
दोन हजार एकोणीस अगोदर ज्याचे जर नावावर जमीन असेल तो जर शेतकरी जमीन विकला आणि नंतर त्यांना दोन हजार एकोणीसच्या नंतर जर दुसऱ्या ठिकाणी खरेदी केला तर तो हा पोर्टलमध्ये येऊ शकते का?
दोन हजार एकोणीसच्या नंतर पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणीसच्या नंतर जर जमीन विकत घेतली असेल किंवा त्यांना हिश्श्यानं जर जमीन भेटलेली असेल त्यांच्या वडिलाकडून किंवा आई वडिलाकडून किंवा भावाकडून, तर ते शेतकरी पात्र नाही. खरेदी केलेली पात्र नाही किंवा भाऊ हिश्श्याने भेटलेली जमीन सुद्धा पात्र नाही. फक्त मयताचा जर फेर असेल
परंतु दोन दोन हजार एकोणीसच्या अगोदर तो पात्र होता, त्याच्यानंतर जमीन विकला, दोन हजार एकोणीसच्या नंतर पुन्हा जमीन खरेदी केला तर तो पात्र ठरू शकेल का?
नाही ठरणार, असा शेतकरी पात्र ठरणार नाही. जर मयताचा जर फेर असेल तरच तो शेतकरी पात्र ठरणार आहे.
तर
तर पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आज एकोणीसाव्या हप्त्याचं वितरण आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते भागलपूर बिहार येथून झालेलं आहे आणि त्याचं प्रक्षेपण आपण आज तालुका कृषी अधिकारी कार्यालय देगलूर येथे प्रक्षेपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी आपल्या तालुक्याचे माननीय आमदार महोदय जिते जितेशजी अंतापूरकर साहेब उपस्थित होते. तसेच या तालुक्यातील शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते आणि सदरचा कार्यक्रम आज आपल्या इथे उत्साहामध्ये पार पडलेला आहे.
हे एकोणीसवा हप्ता आज या ठिकाणी वितरित झालेला आहे. याच्यानंतर अजून ऑनलाईन करायचं असेल शेतकऱ्यांना किंवा त्या पोर्टलमध्ये सामील करायचं असेल किंवा त्रुटीचे काही लोक असतील तर त्यांच्यासाठी काय करावं लागेल त्यांना?
जे पात्र शेतकरी काही वंचित असतील तर ते ऑनलाईन करू शकतात पात्र शेतकरी, किंवा कुणाची काही त्रुटी असेल, आत्ताच आम्ही सांगितलं की ज्यांचे आधार सीडिंग नसेल, के वाय सी नसेल, तर असे शेतकऱ्यांची त्रुटी पूर्तता करून घेणं चालू आहे. असे शेतकरी फार कमी आहेत, जवळपास साठ एक शेतकरी असे आहेत ज्यांची त्रुटी व्हायची राहिलेली आहे. तर ती प्रक्रिया निरंतर चालूच आहे, ते आपल्याला त्रुटी पूर्तता करून घेता येईल.
आज जे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते जे वितरित झालेलं आहे, जर एखाद्याची केवायसी नसेल तर त्याला नंतर पुन्हा भेटू शकते का हा लाभ?
के वाय सी केल्यानंतर ज्यांचे हप्ते थकीत असतील, एक हप्ते दोन हप्ते जे काही हप्ते त्यांचे थकीत असतील ते पूर्ण हप्त्याचा लाभ त्यांना त्रुटी पूर्तता केल्यावर मिळतो.
हे योजनेसाठी आपण ग्रामीणच्या लोकांना जागृत करण्यासाठी कोणकोणते मोहीम राबवणार?
ग्रामीण भागातील लोकांना जागृत करण्यासाठी आत्ताच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपल्या शहरामध्ये तीन दिवसाचा आपण कृषी प्रदर्शन आयोजित केलं होतं. या प्रदर्शनामध्ये तालुका कृषी अधिकारी कार्यालयामार्फत मोहीम स्वरूपामध्ये आम्ही तिथं स्टॉल लावून शेतकऱ्यांना माहिती दिलेली आहे. सोबतच आपले जे सार्वजनिक ठिकाणं असतील, तहसील कार्यालय असेल, पंचायत समिती असेल, तालुका कृषी अधिकारी कार्यालय आणि इतर काही सार्वजनिक ठिकाणी या योजनेचे फ्लेक्स आणि बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. तसेच तालुका कृषी अधिकारी कार्यालय देगलूर यांच्यामार्फत पॉम्पलेट आणि इतर प्रचार प्रसिद्धीचं साहित्य आम्ही छापून शेतकऱ्यांमध्ये वाटत आहोत. आणि शेतकऱ्यांचे वेगवेगळे जे ग्रामीण भागातील व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्या ग्रुपवर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्धी देण्यात येत आहे.
आपल्याकडं हा प्रक्रिया वर्ग होऊन एक वर्ष झाला. एक वर्षामध्ये आतापर्यंत किती शेतकऱ्यांचे आपण या ठिकाणी पात्र लाभार्थी बनवले?
आज अखेर आपल्या तालुक्यामध्ये चोवीस हजार आठशे साठ शेतकरी पात्र आहेत
देगलूर तालुक्यामध्ये
देगलूर तालुक्यात.
आपण या ठिकाणी पाहू शकता एक वर्षांमध्ये <clears throat> कृषी विभागाकडे. नमस्कार, मी साग पटेल, N C N news T V मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये कृषी विभाग या ठिकाणी देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेश भाऊ अंतापूरकर यांच्या हस्ते या ठिकाणी एक कार्यक्रम पार पडलेला आहे, जे शेतकऱ्यांच्या महत्त्वपूर्ण साठी होता आणि एकोणीसवा हप्ता पी एम किसान निधी योजनेचा या ठिकाणी प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या हस्ते आज या ठिकाणी ऑनलाईनद्वारे सर्वांच्या खात्यात पडलेला आहे. आणि आज देगलूर शहरामध्ये देगलूर या पंचायत समिती आणि देगलूरच्या ठिकाणी वेळोवेळी शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल, त्यांच्यासोबत साहेबांनी कडक अशा भाषेमध्ये त्यांच्यासोबत संवाद साधल्यामुळं आज आपण पाहू शकतो देगलूर शहरातील कृषी विभागात असणाऱ्या शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न मार्गी लागलेले आहेत आणि आज हा कार्यक्रम पार पडला. तर आज त्या पद्धतीनं सर्व शेतकरी सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत आज लोकांना निधी पडलेला आहे, ते अत्यंत या ठिकाणी उत्साही दिसून आले. आपलं काम
आज आपल्या देगलूर तालुक्यातील कृषी विभाग कार्यालयामध्ये आज भागलपूर बिहार या ठिकाणी जो कार्यक्रम आज संपन्न होत आहे, त्या कार्यक्रमामध्ये सन्माननीय देशाचे यशस्वी लोकप्रिय पंतप्रधान सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या शुभ हस्ते आज जवळपास राज्यातील व देशातील अनेक शेतकऱ्यांना किसान सन्मान निधीचं आज वितरण या ठिकाणी होत आहे. आपल्या विधानसभेमधून जवळपास बावन्न हजार बावन्न हजार सहाशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना या ठिकाणी हा एकोणीसावा हप्ता या ठिकाणी वितरित होत आहे. एका क्लिकवरती शेतकऱ्यांच्या थेट अकाउंटमध्ये या ठिकाणी पैसे या ठिकाणी शेतकऱ्यांना प्रविष्ट होणार आहेत. ही सर्व तमाम शेतकऱ्यांच्यासाठी आनंदाची बाब आहे. मी माझ्या देगलूर आणि बिलोलीच्या शेतकऱ्यांच्या वतीनं नरेंद्र मोदी साहेबांचे, आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या सर्वांचेच व कृषी अधिकारी कोकाटे साहेब या सर्वांचेच मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कृषी सन्मान निधीच्या संदर्भात बऱ्याच शेत शेतकऱ्यांना त्या ठिकाणी निधी मिळत नसल्याच्या तक्रारी होत्या, त्यासुद्धा आता कृषी विभागा विभागीय अधिकाऱ्यांशी आम्ही या ठिकाणी चर्चा करत असताना त्यांनी आढळून आले की बऱ्याच शेतकऱ्यांना त्या ठिकाणी ज्या तक्रारी प्राप्त होत्या त्यातल्या बऱ्याच शेतकऱ्यांना आता त्या निधीचा लाभ त्या ठिकाणी मिळत आहे. आणि येत्या काळात जे काही त्रुटी आहेत त्यातील त्याची देखील छाननी करून त्याही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपल्याला निधी या ठिकाणी देण्यात येणार आहे. आपल्या देगलूरमध्ये जवळपास चोवीस हजार आठशे चार व बिलोलीमध्ये एकवीस हजार सहाशे नव्वद एकूण शेतकऱ्यांना या माध्यमातून आज लाभ या ठिकाणी मिळालेला आहे. येत्या भविष्य काळात देखील कृषी विभागाच्या कार्यालयाच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांना लाभ मिळालेला नाही त्यांच्यासाठी त्या ठिकाणी एक पॅम्पलेट आणि या ठिकाणी बॅनर लावलेला आहे. कुठल्या त्रुटीमध्ये आपण आहात तर ते तपासून त्याचे कुठे कुठल्या विभागामध्ये त्या त्रुटीचं आपल्याला निराकरण करून ते करून घेता येईल याचं सुद्धा एक माहिती केंद्र या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी ऑपरेटर या ठिकाणी अवेलेबल आहेत, ज्यांचं ह्या त्रुटी सगळ्या रिकव्हर झाल्यानंतर जे ह्या किसान सन्मान योजनेमध्ये जे बसतात त्यांना सुद्धा लागलीच त्या ठिकाणी लाभ हा देता येऊ शकतो. आणि येत्या काळामध्ये ज्या काही अट त्या ठिकाणी आहेत ती अट रद्द करून येत्या का ह्या दिवसातल्या नंतरच्या शेतकऱ्यांसाठी निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी आवाज उठवू.
दोन हजार एकोणीसच्या नंतरचे जे
विधान भवनात आम्ही हा आवाज उठवू आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे सुद्धा हा विषय आम्ही नेऊ आणि लागलीच त्याही शेतकऱ्यांना लाभ कसा मिळवून घेता येईल हे सुद्धा आम्ही लवकरच पाहू.
आपण या ठिकाणी पाहू शकता, आज आमच्यासोबत देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार होते आणि जे दोन हजार एकोणीस नंतरचे जे शेतकरी वंचित आहेत त्यांच्यासाठी सुद्धा पाठपुरावा करणार असं त्यांनी या ठिकाणी गवाही दिलेली आहे. कॅमेरामॅन सोबत मी Isaac Patel, N C N news T V.